कोकणी माणसा आता तरी उठ रे, कोकणी माणसा आता तरी उठ रे. सगळे लोक डोळे झाकून सुस्त घोरत पडले रे, सगळे लोक डोळे झाकून सुस्त घोरत पडले रे. आता तरी कोकणी माणसा आता तरी उठ रे, आता तरी कोकणी माणसा आता तरी उठ रे. झाडा झुडपा साफ झाली, झाडा झुडपा साफ झाली, विहिरी तळी आटान गेली. झाडा झुडपा साफ झाली, विहिरी तळी आटान गेली. बरी लाकडा तोडून नेली, जंगली जनावरां गावात इली. झाडा झुडपा साफ झाली, विहिरी तळी आटान गेली, बरी लाकडा तोडून नेली, जंगली जनावरां गावात इली. गावची जमीन इकून झाली, गावची जमीन इकून झाली, कोणाची जमीन कोणी खाल्ली. घरपत्रक आणि सातबारा आता तुझ्या नावार नाही रे, घरपत्रक आणि सातबारा आता तुझ्या नावार नाही रे. दर्या किनारो इकून झालो, दर्या किनारो इकून झालो, इल्लो पैसो कसो काय गेलो. दर्या किनारो इकून झालो, इल्लो पैसो कसो काय गेलो. तुझ्याच गावात तू परको झालो, तुझ्याच गावात तू परको झालो. रवाक ओसरी तरी ठेव रे, रवाक ओसरी तरी ठेव रे. आता तरी कोकणी माणसा आता तरी उठ रे, आता तरी कोकणी माणसा.